Be ready, let's start. महाराष्ट्रात गेल्या पाच वर्षात तीन मुख्यमंत्री झाले. मात्र अर्थमंत्री म्हणून या काळात ज्यांनी काम केले त्यामध्ये देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांचा समावेश होतो. अजित पवार यांनी महाविकास आघाडी सरकारच्या काळातही अर्थमंत्री म्हणून काम पाहिले होते आणि एकनाथ शिंदे सरकार राज्यात सत्तेवर आले त्यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी अर्थसंकल्प सादर केला होता. मात्र अजित पवार यांनी महायुती सरकारमध्ये सामील होण्याचा निर्णय घेतला तेव्हा अर्थ खाते त्यांच्याकडे आले. त्यापूर्वी लोकशाही आघाडी सरकारच्या काळातही अर्थ व नियोजन ही खाती त्यांनी सांभाळली. ही झाली पार्श्वभूमी. यावर्षी अद्याप पुरेसा पाऊस झाला नसल्यामुळे शेतकरी काळजीत आहे. एक रुपयात पीक विमा योजना जाहीर झाली असली तरी अनेक शेतकऱ्यांना त्याचा अजिबात फायदा झाला नसल्याच्या तक्रारी आहेत. महाराष्ट्राची अर्थव्यवस्था एक ट्रिलियन डॉलरची करण्याचा निर्धार महायुती सरकारने व्यक्त केला खरा, पण ही वाट वाटते तितकी सोपी नाही. राज्यात राजकीय अस्थिरतेमुळे नवीन आव्हाने निर्माण झाली आहेत. आता विधानसभा निवडणुका तोंडावर आल्या आहेत. लोकसभा निवडणुकातील अपयश धुवून काढण्यासाठी शिंदे सरकार सर्वतोपरी प्रयत्न करणार यात शंकाच नाही. परंतु त्या दिशेने घेतलेल्या काही निर्णयांमुळे आर्थिक प्रश्न आणखी वाढणार नाहीत याची दक्षता घ्यावी लागणार आहे. राज्यात राज्याचा आर्थिक पाहणी अहवाल जाहीर झाला असून त्याने राज्याच्या प्रगतीसमोरची आव्हाने अधोरेखित करताना धोक्याची घंटा वाजवताना सरकारला आरसा दाखविला आहे. विदेशी गुंतवणुकीत राज्य आघाडीवर आहे. दोन हजार तेवीस चोवीसमध्येच एक लाख एकशे बारा कोटींची विदेशी गुंतवणूक आकर्षित झाली. शिवाय दावोस येथील झालेल्या जागतिक आर्थिक परिषदेत एक लाख सदतीस हजार कोटी रुपये गुंतवणुकीच्या सामंजस्य करारांवर स्वाक्षऱ्या झाल्या. राज्यात मुंबई, पुणे, नागपूर, नवी मुंबई येथील मेट्रो प्रकल्पांचे काही टप्पे पूर्ण झाले आहेत. एवढेच नव्हे तर नुकत्याच झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत पुणे रिंग रोड तसेच विरार ते अलिबाग कॉरिडॉर प्रकल्पाच्या भूसंपादनासाठी हुडकोकडून कर्ज घेण्यास मान्यता मिळाली आहे. मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेत तीन हजार नऊशे नव्याण्णव किलोमीटरच्या रस्त्याचा दर्जा वाढविण्यासाठी आशियाई विकास बँकेकडून तीनशे दहा दशलक्ष डॉलर कर्ज घेण्यास राज्य मंत्रिमंडळाने मंजुरी दिली आहे. राज्यात अठ्ठावीस हजार नऊशे एक्क्याण्णव किलोमीटर रस्त्यांची कामे पूर्णत्वास गेली आहेत. परंतु सर्व बाबतीत आशादायक परिस्थिती आहे असे मानण्याचे कारण नाही. मुळात सिंचन गैरव्यवहार उघडकीस आल्यापासून सरकार कोणतेही असो, गेली तेरा वर्षे सरकारकडून राज्यात सिंचनाचे निश्चित क्षेत्र किती आहे याची आकडेवारीच दिली गेलेली नाही. मुळात राष्ट्रीय पातळीवर सरासरी चाळीस टक्के सिंचन क्षेत्र असताना राज्यात मात्र अठरा टक्केही क्षेत्र ओलिताखाली आणलेले नाही. जलसंपदा विभागाने प्रसिद्ध केलेल्या श्वेतपत्रिकेत सिंचन क्षेत्र तेवीस टक्क्यांपर्यंत वाढल्याचा अंदाज वर्तवला होता. परंतु ही आकडेवारी वस्तुनिष्ठ नसल्याचा आक्षेप तज्ज्ञांनी घेतला आहे. एकूण सिंचन घोटाळा झाल्यामुळे राज्याचे अपरिमित नुकसान झाले आहे. एकीकडे सुरक्षित सिंचन नाही आणि त्याचवेळी दुसरीकडे पाऊस वारंवार दगा देत असल्याकारणाने कोरडवाहू शेतकऱ्यांच्या अडचणीत भरच पडत आहे. या आर्थिक वर्षात विकासदरातील कृषी क्षेत्राचा हिस्सा केवळ एक पॉईंट नऊ टक्का होता. त्याआधीच्या वर्षात शेती क्षेत्राने दहा पॉईंट दोन टक्के इतका विकासदर घाट गाठला होता. परिच्छेद. महाराष्ट्रातील निम्मी लोकसंख्या शेतीवर अवलंबून असली तरी एकूण उत्पादनातील शेतीचा वाटा हा बारा टक्केच आहे. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान शेतकऱ्यांचा वाढता असंतोष नेमका का होता ते या परिस्थितीवरून लक्षात येते. तृणधान्ये, कडधान्ये, तेलबिया आणि ऊस यांच्या उत्पादनात अनुक्रमे तीस टक्के, दहा टक्के, दोन टक्के आणि सतरा टक्के इतकी घट अपेक्षित आहे. ही काळजी करण्यासारखीच बाब आहे. शेतीच्या अवजारांवर अठरा टक्के जीएसटी असून पुरेशी खते मिळत नाहीत आणि बोगस बियाणांचाही सुळसुळाट झाला आहे. तर दरडोई राज्य उत्पन्नात तेलंगणा, कर्नाटक, हरि हरियाणा, तामिळनाडू आणि गुजरातनंतर महाराष्ट्राचा नंबर लागतो. नुसती औद्योगिक गुंतवणूक वाढून उपयोग नाही तर अन्य क्षेत्राचाही विकास झाल्याविना लोकांचे सरासरी उत्पन्न वाढणार कसे? महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेचे आकारमान वाढविण्यासाठी चौदा ते पंधरा टक्के गतीने विकासदर गाठावा लागणार आहे. या संदर्भात टाटा सन्सचे अध्यक्ष एन. चंद्रशेखरन यांच्या अध्यक्षतेखालील आर्थिक सल्लागार परिषदेने सरकारला ज्या शिफारशी केल्या आहेत त्यांची अंमलबजावणी होण्याची गरज आहे. काही वर्षांपूर्वी भारताच्या सरासरी आर्थिक विकासवेगापेक्षा महाराष्ट्राचा विकासवेग अधिक होता.
आता मात्र दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात तो विका देशातील विकासदराएवढा म्हणजे सात पॉईंट सहा टक्के इतकाच असेल, असे भाकीत आहे. महाराष्ट्राचे सॉरी महाराष्ट्राने देशापुढे आर्थिक विकासाचा नवा आदर्श निर्माण केला पाहिजे, अशी अपेक्षा आहे. त्यासाठी निदान सवंग लोकप्रियता मिळवून देण्या देणारे निर्णय घेण्याचा मोह टाळला पाहिजे. आर्थिक पाहणी अहवालानुसार राज्यातील प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांची संख्या कमी झाली असून विद्यार्थी गळतीचे प्रमाण वाढले आहे. हे प्रमाण प्राथमिक शाळांमध्ये शून्यावर शून्यावरून पाच टक्के, माध्यमिक शाळांमध्ये एकशे त्रेपन्न टक्क्यांवरून पाच पॉईंट बहात्तर टक्के असे वाढले आहे. आणखी एक चिंतेची बाब म्हणजे महावितरणच्या वीजहानीमध्ये दोन हजार बावीस तेवीसच्या तुलनेत वाढच झाली आहे. महावितरणची कार्यक्षमता वाढविण्याची नितांत गरज असून वीज बिलाच्या वसुलीबाबत आनंदी आनंदच आहे. पंतप्रधान आवास योजनेत राज्यात सुमारे एकोण एकोणवीस लाख घरे बांधण्याचे उद्दिष्ट निर्धारित असले तरी केवळ आठ लाखांच्या आसपास घरे बांधून पूर्ण झाली आहेत. तसेच अनेक क्षेत्रात उद्दिष्टपूर्तीच झाली नाही. आता सरकारने उर्वरित मुदतीत तरी अर्थव्यवस्थेच्या दृष्टीने महत्त्वाच्या असणाऱ्या खात्यांच्या कामांना गती दिली पाहिजे. राज्याराज्यात सुरू असलेल्या विकासाच्या शर्यतीत मागील बाकावर बसावे लागणे कधीच भूषणावह नसते आणि नाही. स्टॉप.